तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा शत्रू कोणी आहे हे तुम्हाला माहीत आहे का? तो आहे इतरांचे मत. हो, इतरांचं मत. जर तुम्ही फक्त लोकांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवला तर तुमची खरी ताकद कधीच उघड होऊ शकत नाही. चला, आजच्या स्टोरीत आपण पाहूया कसा रोहनने स्वतःवरती विश्वास ठेवून लोकांच्या मतांचा सामना केला. रोहन नावाचा एक तरुण गावात राहायचा. त्याचे स्वप्न मोठं होतं. तो स्वतःचा व्यवसाय सुरू करू इच्छित होता, पण प्रत्येक पावलावर अडथळे होते. लोक म्हणायचे, अरे तू मूर्ख आहेस का? नोकरी सोडून व्यवसाय? यश मिळणार नाही. रोहन थोडा घाबरायचा. हृदयात विचार येत असे, कदाचित ते बरोबर असतील, मी खरंच यशस्वी होऊ शकणार नाही. परंतु एका क्षणी त्याला आठवले श्रीकृष्णाचे शब्द, जो मनुष्य ध्येयावर विश्वास ठेवतो त्याला कोणाच्याही बाह्य मताचा परिणाम होत नाही. हेच ते क्षण होते जिथून रोहनने ठरवले, लोक काय म्हणतायत याची पर्वा न करता फक्त स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवेल. सुरुवातीला खूप अडचणी आल्या, पैसे कमी पडले, काही मित्र दुःखी झाले, गावातील लोक हसले, परंतु रोहनने हार मानली नाही. तो रोज सकाळी उठून मेहनत करायचा आणि संध्याकाळी आपल्या व्यवसायावर काम करायचा. हळूहळू त्याचे उत्पादन बाजारात ओळखले जाऊ लागले. गावातील लोक हळूहळू बदलायला लागले. त्यांनी पाहिले की रोहन यशस्वी होतोय. पण रोहनला लोकांच्या बदलत्या मनाची पर्वा नव्हती. त्याने फक्त स्वतःच्या ध्येयावर लक्ष ठेवले. हीच खरी शिकवण होती. लोक काय म्हणतायत त्यावर लक्ष देऊ नको, फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. एक दिवस गावातील एक ज्येष्ठ व्यक्ती त्याच्याकडे आला. त्याने रोहनला पाहून हसत हसत म्हणाला, रोहन, तू खूप मोठा यशस्वी झाला आहेस. आम्ही खूप चुका केल्या. लोकांच्या म्हणण्यावर विश्वास ठेवायचा नसतो. हा तुझा अनुभव आमच्यासाठी एक धडा आहे. रोहन हसला आणि म्हणाला, श्रीकृष्ण म्हणतात ना, जो आत्मविश्वास ठेवतो त्याला कोणताही बाह्य आवाज प्रभावी करू शकत नाही. मी फक्त स्वतःवर विश्वास ठेवला आणि माझं ध्येय पूर्ण केलं. आपल्या आयुष्यातही हेच खरं आहे. हजार लोक आपल्याला खाली आणण्याचा प्रयत्न करतात. काही लोक म्हणतात, तू करू शकणार नाहीयेस. काही लोक हसतात, हे स्वप्न फक्त स्वप्नच राहील. काही मित्र दूर जातात कारण त्यांना तुमच्या ध्येयाची कल्पना पटत नाही. पण लक्षात ठेवा, तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवला, मेहनत केली आणि ध्येयावर लक्ष ठेवलं तर कोणाच्याही मताने तुम्हाला थांबवू शकत नाही. श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्याने स्वतःचा मार्ग ठरवावा, त्याला स्वतःवर विश्वास असावा. इतरांचे मत त्याला कधीही थांबवू शकत नाही. तुम्ही जर इतरांच्या मताला खूप महत्त्व दिले तर तुम्ही स्वतःच्या स्वप्नांना हरवता. तुमच्या आत्मविश्वासाच्या ताकदीला इतरांच्या शब्दांनी कधीही झुकवू नये. यश नेहमी सोपे नसते, त्यासाठी मेहनत, संघर्ष आणि धैर्य आवश्यक आहे. तुम्ही कितीही मेहनत केली, काही लोक हसतील, काही लोक नकार देतील, पण जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तुम्ही प्रत्येक अडथळ्याला पार करता. म्हणून लोकांच्या मतांवर लक्ष देऊ नका, स्वतःवर विश्वास ठेवा, ध्येयावर लक्ष केंद्रित करा, संघर्षाला सामोरे जा. हीच खरी ताकद आहे, आत्मविश्वास, आणि तीच तुमची खरी ओळख बनवते. आज तुम्ही जे काही करायला जाताय ते तुमच्या मेहनतीवर आणि आत्मविश्वासावर अवलंबून असते. लोक काय म्हणतील यात वेळ घालवून तुमची ऊर्जा वाया जाऊ देऊ नका. श्रीकृष्ण म्हणतात, जो स्वतःवर विश्वास ठेवतो त्याला कोणाच्याही मताने थांबवता येत नाही. तुम्ही ठरवा, तुम्ही स्वतःच्या जीवनाचा नायक व्हाल की इतरांच्या मतांच्या साखळीत हराल. आणि लक्षात ठेवा, तुमचं यश फक्त तुमच्यावर अवलंबून आहे, लोकांच्या मतावर नाही.